सुमित वानखडे यांच्या प्रयत्नांना यश. तळेगाव येथे तीनशे खाटाचे रुग्णालय, एसडीओनी दिली जागा. उपविभागीय अधिकारी कार्यालय आर्वी यांनी तळेगाव श्यामजीपंत जवळ असलेल्या मौजा काकडदरा येथे तीनशे खाटाच्या सामान्य रुग्णालयाकरिता जागा दिली असल्याचे पत्र तहसीलदार आष्टी यांना सहा ऑगस्टला दिले आहे. माननीय जिल्हाधिकारी वर्धा यांचे जमीन मंजुरी आदेश दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसनुसार हे पत्र उपविभागीय अधिकारी यांनी काढून आष्टी तहसीलदार यांना पाठवले. त्यामुळे भाजपाचे युवा नेते लोकसभा निवडणूक प्रमुख वर्धा सुमित वानखडे यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. राज्य शासनाने वैद्यकीय महाविद्यालय वर्धा जिल्ह्यात जाहीर केल्यावर आर्वी आणि हिंगणघाट या दोन मतदारसंघात चळवळ लागली होती. हिंगणघाट येथे जागेचा प्रश्न उपस्थित झाला. वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रश्न मागे पडत असतानाच सहा ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी यांनी काढलेल्या पत्रात मौजा काकडदरा येथील शासकीय सर्वे नंबर त्रेचाळीस एक आर जी चाळीस पॉईंट शून्य सात हेक्टर आरमधील दहा हेक्टर आर पंचवीस एकर शासकीय जागा तीनशे खाटाच्या सामान्य रुग्णालयाकरिता जिल्हा शल्यचिकित्सक यांना मंजूर करण्यात येत असल्याचे नमूद केले आहे. या संदर्भात सुमित वानखडे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की वर्धा, अमरावती, नागपूर या तीन जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण तळेगाव श्यामजीपंत आहे. त्यामुळे येथे सामान्य रुग्णालय व्हावे असा आग्रह नागरिकांचा होता. सामान्य रुग्णालयाकरिता जागा मिळाल्याने एक महत्त्वाचा टप्पा आता पूर्ण झाला आहे. आर्वी मतदारसंघात आरोग्यसेवा अजून चांगली व्हावी यासाठी आपले प्रयत्न सुरू होते आणि राहीलच. शासनाने निधी मंजूर केला की कामाला सुरुवात होईल असे सुमित वानखडे यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेतून आर्वी मतदारसंघातील आरोग्य सुविधा उपलब्ध होत असल्याचेही सुमित वानखडे यांनी सांगितले आहे.